नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, आवडल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. रडल्यानंतर मन मोकळं हो न हो, पण नाक मात्र नक्की मोकळं होतं. ज्यांच्या आयुष्यात कायम चढ उतार येतात त्यांना ट्रेकिंगला जायची गरज नसते. जिथे मारामारी करणे शक्य नाही तिथे टोमणे तरी मारून यायचं, सोडायचं नाही अजिबात. गाढ झोपेत काहीच ऐकू न येणाऱ्या लोकांना तिकडे सरक हा शब्द कसा काय ऐकू जातो? आपल्यासोबत गाडीवर मागे बसलेली व्यक्ती फक्त हम्म हम्म करत असतो, त्याला काहीच ऐकू येत नसतं. जर तुम्हाला तुमचं घर लहान वाटत असेल तर एखाद्या दिवशी फरशी पुसून बघा. जेव्हा आपण सॅड मूडमध्ये असतो तेव्हा गाणं गातो, नंतर आपल्याला कळतं की आपला आवाज तर आपल्या कंडिशनपेक्षाही खराब आहे. खरं पाहिलं तर जगातला कुठलाच मनुष्य शाकाहारी नसतो, कारण थोडं बहुत डोकं तर प्रत्येकच जण खात असतो. होमिओपॅथीची औषधं घेण्यातली मज्जा काही औरच. औषधाच्या बाटलीतून चार गोळ्या काढाव्या म्हटलं तर साबुदाण्याच्या सहा गोळ्या बाहेर पडतात. त्यातल्या पुन्हा दोन गोळ्या परत टाकायला गेलो तर चार गोळ्या बाटलीत परत जातात. या गदारोळात रोग्याचं लक्ष आजारावरून दूर होतं आणि तो लवकर बरा होतो. नोटा कागदापासून बनतात, कागद लाकडापासून बनतो आणि लाकूड झाडापासून मिळतं. याचा अर्थ असा की पैसे झाडाला लागतात. असं म्हणतात की जो हसला त्याचं घर वसलं, पण ज्याचं घर वसलं त्याला विचारा की तो मग केव्हा हसला. माणसाला ज्या त्याच्या जीवनात किमान दोन खर्च तरी करावेच लागतात. एक, बायको गोरी असेल तर सनस्क्रीन आणि दोन, काळी असेल तर फेअर अँड लवली. बायकोला समजून घेणे म्हणजे बत्तीस जी बीचा व्हिडिओ डाउनलोड करणं आणि एकतीस पॉईंट पाच जी बी ला डाउनलोड झाल्यावर एरर मेसेज दिसणं. जगात केवळ तेच लोक साधे भोळे असतात ज्याच्या मोबाईलमध्ये पासवर्ड नसतात. काही लोक व्हॉट्सअपवर फक्त दोनच स्टेटस पोस्ट करतात, पहिलं गुड मॉर्निंग, दुसरं गुड नाईट. असं वाटतं जणू व्हॉट्सअपच्या दुकानाचं शटर उघडायची आणि बंद करायची जबाबदारी यांच्यावर सोपवली असावी आणि मालाच्या खरेदी विक्रीची जबाबदारी आपली. एका सर्वेनुसार आजही आपल्या देशात तू प्यार है किसी और का, तुझे चाहता कोई और है हे गाणं वाजल्यावर दहापैकी आठ मुलं इमोशनल होऊन जातात. भारतातले लोक इतके टॅलेंटेड असतात की गाडी हलवून सांगू शकतात की गाडीत पेट्रोल किती आहे. माणूस सर्वात आधी खुश हो तेव्हा होत असतो जेव्हा रेल्वे फाटक बंद असतं, त्याच्या आधीच तो आपली गाडी फाटकापलीकडे काढून घेतो. आई शपथ सांगतो की त्याला ऑलिम्पिक रेस जिंकल्याचं समाधान मिळत असतं. अजूनपर्यंत हे समजलं नाही की ओकेच्या ऐवजी के आणि गुड मॉर्निंगच्या ऐवजी जी एम लिहिणारे आयुष्याचे दोन सेकंद वाचून काय करत असतील. आणि ह्या हमवाल्यांनी तर फारच त्रास दिला आहे. असं वाटतं की आपण म्हशीशीच बोलतो. So confusing. आईबाप आपल्या मुलीसाठी सुयोग्य स्थळ शोधताना दोन गोष्टींकडे लक्ष देतात. पहिली म्हणजे मुलगा खात्यापित्या घरातला असावा आणि दुसरी म्हणजे तो खाणारा पिणारा नसावा. हे कसं काय बुवा?
गळ्यात मंगळसूत्र पडलेलं असेल तर मुलीचं लग्न झालेलं आहे आणि चेहरा पडलेला असेल तर मुलाचे लग्न झालेलं असावं. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.